पुतळ्याचे शिल्प तयार करणाऱ्या जगदीश आपटे याचे बोटे छाटून आणणाऱ्या शिवभक्तांचा रोख रक्कम देऊन छत्रपती शिवाजी राजे यांच्या पुतळ्यासमोर सत्कार करणार असे अविनाश देशमुख यांचे वक्तव्य.
पण ज्या दिवशी तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा कोसळला त्या दिवशीच अखंड हिंदुस्थानाची मान शर्मेने खाली गेलेली आहे. आम्ही निषेध गिषेध नाही मानत हो, निषेध आणि मेणबत्त्या वगैरे सगळ्या बंद केलेल्या आहेत. मी सकल मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून समस्त शिवभक्तांना आवाहन करतो, जो कोणी त्या शिल्पकाराचे आपटेचे बोटं छाटून आणेल त्याला जाहीर आम्ही एक चांगल्या प्रकारचा सत्कार आणि इनाम देणार आहे. ह्या छत्रपती शिवाजी महाराज साधं सुधं व्यक्तिमत्व नव्हते. महाराजांचे ते व्हिडिओ जे व्हिज्युअल्स आहेत ते जर बघितले तर डोळ्यातून पाणी येते. अशा प्रकारची कलाकृती तुम्ही 3 महिन्यात तयार करता आणि एवढ्या घाईनं तुम्ही स्ट्रक्चर उभं करता, हे साधी गोष्ट हे तुम्हाला माहीत आहे. आणि अशा प्रकारच्या विकृती ज्या आहेत ना ह्या वेळीच ठेचल्या पाहिजेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करू नये, निषेध वगैरे काही नाही, मेणबत्त्या वगैरे काहीच नाही, त्याच्यावरती कडक कारवाई वगैरे हे काहीच नाही. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि त्याला फासावर लटकावा. महाराजांचं हे जे आहे ते आद्य क्रांतिकारक आहेत, ते महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत. आणि पुन्हा सांगतो, एक शिवभक्त म्हणून जो शिवभक्त त्या आपले जे बोटं छाटून आणेल त्याचा उचित सत्कार बदलापूरमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर करू आणि रोख पारितोषिक देऊ. आणि तिची तो कुठं आहे, तो फरार कुठं आहे हे शोध आम्ही पण घेतोय आणि सकल शिवभक्त घेत आहेत, मराठा समाजाचे माणसं घेत आहेत आणि कार्यकर्ते घेत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून घोषणा देऊन मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला ही घटना निंदनीय आहेच. तसेच पुतळा उभारला असता मोठ्या प्रमाणात त्रुटी होत्याच. अतिशय घाईघाईने हा शिल्प तयार करून बसवण्यात आले. अतिशय सुमार दर्जाचे मटेरियल वापरून शिवभक्तांच्या डोळ्यातून अश्रू आणण्याचे काम सरकारने आणि शिल्प बनवणाऱ्याने केले. त्याच्यावर राजद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अतिशय कडक शिक्षा झाली पाहिजे असं सकल मराठा समाजाकडून बदलापूर शहरातील पूर्व पोलीस निरीक्षक यांना निवेदनात म्हटले आहे. अविनाश देशमुख यांच्यासोबतच नितीन देशमुख, हेमंत यशवंतराव, संदीप कदम, सुभाष सूर्यराव, सदानंद भोईर, अमोल चव्हाण, महेश भोसले इत्यादी पदाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.